साईमय सकाळ मंडळी, आत्ताच मगाशी उठलो. आता वाजले साडेतीन चार. आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश वगैरे झालो. आता इथं पालखीची तयारी चालू आहे. आता थोड्याच वेळात आरती चालू होईल. आरती करून घेतो फटाफट. त्याच्यानंतर चहा नाश चहा नाश्ता तर नंतरच आहे, नाश्त्याचा हॉल. चहा पिऊन घेतो मग. तर चला परत पदयात्रेची तयारी, पायी पायी नाश्त्यापर्यंत.
साईनाथ महाराज की जय. जोडूनिया करो चरणी ठेविला माझा परिसावी विनंती माझी करो खाली जमाना मैंने गमाया, खाली जमाना मैंने गमाया. साथी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद महाराज की जय. ओम साई, ओम साई.
गाईज, आता चायची वेळ झालेली आहे. हा जरा पकड, दोनच मिनिटं घेतो मी.
चाय घेतोय बघा साईराम भक्त आमचा.
बोल.
आपण कमी करू हो. यायला.
अरे ठेव.
जय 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 साई, जय साई, जय साई, जय साई. चला आता फायनली पदयात्रेची तयारी. आता चालायचं, नाश्त्याच्या हॉलला जाऊन डायरेक्ट थांबायचं. समजेलच तुम्हाला.
माझ्या स्वप्नात येतोय माय, जिथं जिथं पाहू तिथं साईबाबा दिस.
फायनली पहिल्या हॉल्ट वरती पोहोचलोय आम्ही. सकाळी निघालेलो चालत, आता नाश्त्याच्या हॉल्ट वरती पोहोचलोय आम्ही फायनली. दहा किती किलोमीटर चाललो असेल?
दहा बारा किलो चाललो असेल.
दहा किलोमीटर चाललोय. करण भाऊ आपला विदाऊट चप्पल येतो ह्या वर्षी.
बाय लग्न करायचं बोलतो.
हा, त्याला काय पाहिजे, त्याला चांगली बायको पाहिजे म्हणून नवस बोललाय तो बाबांकडं.
दोन बाय लग्न करणार आहे तो.
काय दोन लग्न करायचे त्याला.
दोन लग्न करणार आहे तो. हा, करण भाऊ काटे.
करण भाऊ काटे बिना चपलीचा येते भाऊ, मेहनत करतोय. ठीक आहे, आता आम्ही इथं नाश्ता वगैरे करतो. आता पालखी येईल तेव्हा एकदा ब्लॉग घेतो मी, तेव्हा बघा तुम्ही.
हे मंदिर आहे, मंदिर दाखवतो मी तुम्हाला. ओम साईराम राधाकृष्ण. तर गाईज थोडंसं आराम केलं, पाय बी वरती करून आता जरा नाश्त्याचा टाइम झालाय, नाश्त्याला लाईन लागली. आज काय स्पेशल? इडली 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 आहे वाटतं. आता लाईन लावतो नाही तर आणतील मला. चलो नाश्ता करून घेतो मस्तपैकी. लाईन लागली मोठी. हा मध्ये कुठं आले? फटाफट नाश्ता करतो, इडली घेतो आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट खाताना. तर गाईज आता घेतली इडली खायला, आम्ही सर्व बसलोय खायला. करण तिकडं आहे, सर्वजण बसलेत, लाईन लागले. पटापट खातो, परत थोडा आराम करतो, मग निघताना डायरेक्ट ब्लॉग घेतो. आता पेटपूजा करतो. गाईज, आम्ही इथल्या हॉल्टवरून नाश्ता वगैरे करून आराम वगैरे करून निघालोय. आता आमची पालखी पण निघाले. आम्हाला गामछा आणि टोपी दिले. कसा दिसतोय सांगा. जरी खराब दिसत असेल तरी घालायला लागणार, कारण की उन्हापासून संरक्षण पाहिजेच आपल्याला. आता पडन इथंच मी. आमची पालखी पण निघाले, आमची पब्लिक सर्व. तर घेतो डायरेक्ट पुढच्या हॉल्टला, चालतो जरा. आता माझा मोबाईल जप्त कर. तर गाईज आम्ही फायनली हायवेला टच झालेलो आहे. पहिला झेंडा पुढे आहे आणि पाठीमागं आमच्या पालखी आहे. मी फायनली हायवे टच केलेला आहे. आता खरा म्हणजे प्रवास चालू झालेला आहे. आता बघू दुपारच्या हॉल्टला काय किती वाजता पोहोचतोय. पोहोचू माझ्या मते बारा वाजेपर्यंत. दहा किलो दहा ते बारा किलोमीटर चालायचं आहे.
मग तिथं हॉल्ट वरती पोहोचू, बघू मध्ये काय भेटलं तर कॅमेरा परत चालू करू, नाही तर डायरेक्ट हॉल्ट वरती गेल्यावरती चालू करू. मस्तपैकी जेवू, आराम करू. मग त्याच्यानंतर परत साडेचार चार साडेतीन पर्यंत परत चालायला रात्रीच्या हॉल्टसाठी. तर कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग, समजेल तुम्हाला. तर गायज मी नवीन लुक केलाय, माझा लुक कसा आहे तुम्ही सांगा कमेंट मध्ये. तिथं ट्रॅफिक बघा किती आहे, रस्त्याचं काम चालू आहे, हायवेचं काम चालू आहे, फुल ट्रॅफिक आहे. मी रस्ता पार करतो आणि भेटतो तुम्हाला. गाईज तो कसला मसला कसला मोठा टँकर आहे बघा, त्याच्यात काय असेल नक्की सांगा. अटकलाय मध्येच ट्रॅफिक मध्ये, का माहिती आता कसा काय काढतील याला. मी तुम्हाला दिसत नसेल तरी बघण्याचा प्रयत्न करा तुम्ही, कारण की भरपूर ऊन आहे. अटकलाय भाई ट्रॅफिक मध्ये, गाडी स्लिप होते जागेवर एवढी मोठी. कशी काढतील आणि काय देवालाच ठाऊक. बघू आता आम्ही चालतो, आम्हाला दिसेलच जाताना रस्त्याने. तुम्हाला पण दाखवतो जर पुढे आली तर. भरपूर बेकार कंडिशन झाली त्या ट्रकची. कंटिन्यू करा. गाईज फायनली यांनी एवढा मोठा टँकर तिथून बाहेर काढलाच. एक नंबर सरकत होता तिकडून, पूर्ण चिखल चिखल होता. तिथून त्यांनी शेवटी काढलाच तो टँकर. बघा, इसको कहते हैं मेहनत. मी दिसतोय का तुम्हाला? नाही दिसत तर बाय बाय. तर गाईज फायनली खूप मेहनत केल्यानंतर आम्ही हॉल्ट वरती पोहोचलोय आमच्या. मयूर कसं वाटतंय हॉल्ट वरती येऊन?
भारी वाटते भाई, सुकून.
आता झोपणार तीन साडेतीन पर्यंत मस्तपैकी. माझा अवतार बघा, मी दिसत पण नसेल आता, काढले तोंडावरून. आलो हॉल्ट वरती, तर जातो आणि पटकन तांगड्यावर करतो. आमच्या मधलं मयूर आणि मीच पुढे आलोय, बाकी कोण नाही. बाकी सगळे
वन साइड पहिला झेंडा साईराम.
बाकी सगळे पाठीमाग आहेत. बघू आता फटाफट जातो, तांगड्यावर करतो. तर गाईज फायनली हॉल्ट वरती आलेलो आहे, तर जरा आराम करतो. तिकडे जेवणाची सोय चालू आहे. आम्ही इथं झोपलो एका लाईनीत, सर्वजण झोपलो. अजून भरपूर जण यायचे बाकी आहेत. करण पण येतोय हळूहळू, तोपर्यंत आम्ही आराम करतो. याच्यानंतर जेवतो आणि डायरेक्ट जॉब. तर गाईज जेवायला बसलोय, डायरेक्ट झोपून उठलो. भाकर, ग्रीन चटणी, सॅलड, पापड, डाळ भात, गुलाबजामुन आणि चण्याची आणि मुगाची भाजी आहे. पटपट जेवतो, तुम्हाला भेटतो. तर गाईज आम्ही फायनली दुपारचा हॉल्ट सोडलाय. मस्तपैकी जेवलो, जरा आराम, आज आराम खूप केलं. आईस्क्रीम पण खाल्ली मस्तपैकी. आईस्क्रीम दाखवली नाही, उगाच बोललो पाच पाच मिनिटाला कॅमेरा चालू करण्यात काय मतलब नाही. आता आमची तुझी आईस्क्रीम मी खाल्लीच नाही, तू झोपलेला.
माझी आईस्क्रीम करून झाली ना शपरो तू
हम्म. आता आमची पालखी गेली, खूप पुढे गेले पालखी. अर्धी पब्लिक पार्टी आहे आणि आम्ही पण लय पार्टी आहे. आता आज जास्त जरा आरामात.
आईस्क्रीम झाला माझा.
तुझा आईस्क्रीम मी खाल्लाच नाही, तू उठलाच नाही टायमावर.
माझ्या नावात तुम्ही घेता
तुझ्या नावाचं मी घेतला, अरे तोंड बी नाही लावलं तुझ्या आईस्क्रीमला. पालखी गेले पुढे.
बोल जरा खरा बोल जरा.
आज जरा आरामात चालणार आम्ही, आरामात. झोप पण झाले तशी मस्त पूर्ण. दुपारी झोपून काढलाय मस्तपैकी, खूप आराम झाला. आता चालतोय, आता रात्रीच्या हॉल्टवर पोहोचण्याची तयारी. बघू आता.
आईस्क्रीम सोड
आईस्क्रीम तर अजून पोटातच आहे, गारगार वाटतंय. आणि ऊन कसलं कडक आहे, एवढं कडक ऊन आहे ना, ते पूर्ण पाठ तापले माझे.
लगेच बाहेर निघ, खाल्लेलं लगेच बाहेर निघेल, खाल्लेलं लगेच बाहेर निघेल.
आईस्क्रीम पुढं आणि ऊन पाठी. काय
माझ्या नावाचं आईस्क्रीम
अरे मी खाल्लाच नाही तुझ्या नावाचा आईस्क्रीम. तर बघू आता रात्रीच्या हॉल्टवर किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आरामात जायचं, काय टेन्शन नाही. फोटो फुल आहे, हे भर उन्हात चालतोय, काय विषय नाही. हायवे वरती गाड्या बघ कसल्या फास्ट चालतात. तिथं जेसीबी आहे मोठा. असो, आपण चालत राहूया, तुम्ही बघत राहा. ओके.
आईस्क्रीम
मी यांनी माझा आईस्क्रीम खाल्ला झोपेतून उठून आणि मला बोलतो मी येत आईस्क्रीम खाल्ला. वा, खऱ्याची दुनियात नाही राहिले. ठीक आहे, जाऊ दे, काय आता
बोल जरा खरं पालखीला चालतोय खरं बोल.
जाऊ दे. हे कंटिन्यू करा तुम्ही, मी दाखवतो अजून काही नवीन आलं तर.
चांगल्या कामासाठी चालले खरं बोल जरा.
जत्रा आता बोरा खायला घेतो इथं, बोरा घेतले खायला. कॅशर बाय करण पाटे. खायाची खायाची बोर खावा बोर, काय काहीतरी आहे ना तो जोक. ते पैसे घे भाई, वीस रुपये. करणचे वीस रुपये गायब झाले.
अर्धा किलो घेतलाय.
मग ऐंशी रुपये किती, पन्नास रुपये, साठ रुपये. आज करणचा विषय झाला असता, साठ रुपयाला लॉस गेला असता बिचारा. असं करतो म्हणून मी याच्या सोबत असतो, कधी पण काय पण करतो.
आपण असंच दान करतो,
आता मी नसतो तर गेले असते ना फुकट साठ रुपये.
आपण असंच दान
शायनिंग मारण्यात घालवणार पैसे. हे फक्त मोठपणा बोलणार, बाबा असेच दान करतो आम्ही चाळीस रुपये साठ रुपये, मग नंतर पस्तावा होणार. काय बोल ना आता, काय मोठेपणा बोलणार आम्ही, आम्ही असेच दान करतो आणि नंतर कॅमेरा बंद झाले, त्या आईला तिकडे साठ रुपये सोडले रे.
एकदा
अरे जाऊ दे, आता कॅमेरा चालू आहे म्हणून काय बोलशील नाही, जाऊ दे, काय आता बोलायचं.
हे का
बोरं खावा आणि पोरं काढा, काय असंच काहीतरी आहे ना. जा खायला.
थोडीशीच गोड लागतं, जास्ती ना दे, राहू दे घे. तर गाईज काय बोलू मी, कंटिन्यू करा तुम्ही, मी गोड खातो. एवढी संपवणार कोण ना, एकट्याला तर जाणार नाही बिचारायला, मलाच मदत करायला लागत. थांबा. तर गाईज भरपूर किलोमीटर चाललो.
कसली पब्लिक तिच्या समजत नाही पब्लिक.
किती किलोमीटर चाललो आपण?
चलो पंधरा दहा सात, हा सात समज सात.
हा सात किलोमीटर चाललो. आता चाय प्यायला थांबतोय, त्याच्या पंगत बसले, मी पण चहा घेतो. फटाफट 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 फटाफट, पूर्ण लाईन लागले. कुठं बसूया? चाय घेतो मी पण आणि येतो.
यो यो या
सनसेट बघा कसला भारी वाटतं. आणि आपली पब्लिक इथं चहा प्यायला बसले.
तुझा बस तर ना तो या मारिना त्या. ए किती बोलवलं तुझा खरं सांग.
अभि
ए नाही रे, बिंदास का अरे रे झालं का तुम्ही बिस्किट पाहिजे
अभि नको ना.
काय करू?
नको ना. अरे यान बिस्किट पाणी का पियाची
चहा पितो फटाफट. तर काय फायनली पोहोचलोय रात्रीच्या हॉल्ट वरती. रात्रीचा हॉल्ट शिव मंदिरात आहे आपल्या. आम्ही एवढं जण लास्टला होतो. आज लय आरामात आला, टाइमपास करता, खूप उशीर झाला. आजचा मुक्काम आहे शिव मंदिरात आहे. मी दाखवतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. चार्जिंग पण कमी आहे माझं, तीन ते चार टक्के चार्जिंग आहे. फटाफट जातो, तुम्हाला दाखवतो. चार्जिंग लावतो. गाय झाले आल्या, सूप वगैरे पिला. आता तुम्हाला मंदिर दाखवतो. मध्ये कुंड आहे बघा पाण्याची. वरती मंदिराचं काम चालू आहे, कळस बांधतात वाटतं. बाकी मी अर्ध दाखवतो तुम्हाला नंतर, कारण की बहुतेक जण पाया पडायला आले उगाच. आणि आपलं आता आरती पण चालू होते. बाकी तुम्ही दाखवतो तुम्हाला नंतर, नाही तर उद्या सकाळी. ओके, चला आता आरतीला जाऊया. साईनाथ महाराज की.
तर काहीच काही थंडी वाजते. आरती वगैरे झाली, तोंड वगैरे धुतला, फ्रेश झालो. मंदिर जाम भारी वाटतं. ही कुंड आहे पाण्याची. उद्या सकाळी उठून परत थंड पाण्याने आंघोळ करायची. फार गारटणार आहे. असे हाड थंडी वाढले. इथं मठ आहे, हा मठ आहे स्वामींचा. समोर जो दिसतोय ना तो. ठीक आहे, जेवताना घेतोय मी आता. कंटिन्यू करा. काय आता जेवायला बसलोय पंगत. पूर्ण पब्लिक आहे, करून बसलाय तिथं. बाकीचे इकडे शुभम सेला. अजून काय, जेवतो पटापट. जास्ती नाही घेतला मी, कमीच घेतला. आज जाणार नाही जेवण. पटापट जेवतो आणि.